पण जगभरात प्रवास केला त्या विलासाने घुंगराच्या गाडीने.
आपल्या महाराष्ट्राचं कुलदैवत, आराध्य दैवत म्हणजे जेजुरीचा खंडोबा. आणि लग्न झाल्याबरोबर त्या देवाचा आशीर्वाद घेण्याकरता सहकुटुंब परिवार देवाला जात असतं. घरामध्ये विषय निघाला आणि मग सर्वांचीच लगबग चालू झाली. हो लगबग लगबग माझ्या रायाची, लगबग लगबग माझ्या रायाची, अनगड जेजुरी जाण्याची, अन गाडी घुंगराची आली थोरल्या, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, हे गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची,
गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची.
लगबग लगबग माझ्या रायाची, लगबग लगबग माझ्या रायाची, गड जेजुरी जाण्याची.
गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची.
सासू ग सासर प्रेम आई बापावानी, सासू ग सासर प्रेम आई बापावानी. घर असावं घरासारखं, घर असावं घरासारखं, नकोच नुसत्या भिंती. घर असावं घरासारखं, नकोच नुसत्या भिंती. त्या घरात असावा प्रेम जिव्हाळा, नकोच नुसती नाती, नकोच नुसती नाती. आलेली नवी नवरी काय म्हणते?
काय?
सासू ग सासर प्रेम आई बापावानी, आणि घरामध्ये सुखी मी ग राजाची ग राणी.
घरामध्ये सुखी मी ग राजाची ग राणी, घरामध्ये सुखी मी ग राजाची ग राणी.
सासू ग सासर प्रेम आई बापावानी, घरामध्ये सुखी मी ग राजाची ग राणी.
घरामध्ये सुखी मी ग राजाची ग राणी, घरामध्ये सुखी मी ग राजाची ग राणी.
घरी नणंद माझी मोठी मायाची, घरी नणंद माझी मोठी मायाची, गड जेजुरी जाण्याची.
गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची.
करून तयारी बाई बांधल गठुड, करून तयारी बाई बांधल गठुड, आणि धाकला हा धीर गाडी हाकतोया पुढं.
धाकला या धीर गाडी हाकतोया पुढं, धाकला या धीर गाडी हाकतोया पुढं.
करून तयारी बाई बांधल गठुड, धाकला धीर गाडी हाकतोया पुढं.
धाकला या धीर गाडी हाकतोया पुढं, धाकला या धीर गाडी हाकतोया पुढं.
हौस मल्हारीचा गड पायाची, हौस मल्हारीचा गड पायाची, गड जेजुरी जाण्याची.
गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची.
जाऊन राऊळी धरले मल्हारीचे पायी, जाऊन राऊळी धरले मल्हारीचे पायी, जाऊन राऊळी,
जाऊन राऊळी धरिलं मल्हारीचे पायी.
जाऊन राऊळी धरले मल्हारीचे पायी, आणि गळ्यामध्ये भंडारी विलास गाणे गाई.
गळ्यामध्ये भंडारी विलास गाणे गाई, गळ्यामध्ये भंडारी.